आपण पाहत आहोत S M S news, जनतेचा आवाज आणि जनतेचा साथ. S M S news.
देणार नाही. भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा.
भीक नको, रोजगार द्या. भीक नको, रोजगार द्या. भीक नको, रोजगार द्या.
भीक नको, खंडणी नको, खंडणी नको, खंडणी नको, खंडणी नको. कोण बोलता देणार नाही? कोण बोलता देणार नाही? रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा. पुत्र एकजुटीचा, पुत्र एकजुटीचा, पुत्र एकजुटीचा. खंडणी नको, खंडणी नको, खंडणी नको, खंडणी नको. अरे जमीन आमच्या हक्काची, रोजगार आमच्या हक्काचा. कोण बोलतो देणार नाही? कोण बोलतो देणार नाही?
भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे. भूमिपुत्रांना न्याय, भूमिपुत्रांना न्याय.
पिंपले साहेब.
तुम्हाला आहे का वरती फोन केला का तुम्ही?
नाही बोल अहो सर, रात्री त्यांना तीच सांगितलं होतं की आजचा दिवस मी बोलवून घेईल लोक.
नाही नाही सर, विषय
आम्ही पोचवून देतो आता ते. आम्ही आम्ही बोलवून घेऊन सांगतो.
आता त्यांना माहिती आहे आम्ही येणार आहे.
मॅडम, ऐका ना, हे रात्री माझ्याकडे आलेले.
पण त्यांना तर माहिती आहे ना.
जरा धीर धरा हो साहेब.
त्यांना तर माहिती.
तुम्ही रात्री मला सांगितलं, मी तुम्हाला सांगितलं आज सुट्टीचा दिवस.
नाही नाही त्यांना बोलताय.
त्यांना तर माहिती, त्यांनी यायला पाहिजे ना. आज एवढा उद्रेक व्हायची गरजच नव्हती.
हो साहेब, विषय असा आहे की तुम्हाला जर का ह्याची कल्पना होती की हे लोक येणार आहेत तर तुम्ही तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगायला पाहिजे होतं की तुमचा प्रतिनिधी आणा आणि तुम्ही अटेंड केलं असतं तर तुमचा हात गोंधळ झाला नसता.
आम्ही चांगल्या पद्धतीने सांगत होतो आम्हाला काम पाहिजे.
तुझ्याकडे जबाबदारी काय?
सिक्युरिटीच आहे.
काय अधिकारच नाही.
पोचवून देतील ना, आम्ही आम्ही त्याला मदत करू ना.
पोहोचवा.
निवेदन काय ते
आम्ही निवेदन तुमचं द्या, आम्ही त्याला मदत करू का? आम्ही सांगितलं.
आणि सोमवारपासून कोणताही बाहेरचा ट्रक सोमवारी काम बंद ठेवायचं. आमची मीटिंग झाल्याशिवाय कोणालाही द्यायचं नाही.
काम बंद पूर्ण काम बंद.
काम बंद ठेवा सोमवारी.
हा, जोपर्यंत यांच्या अधिकारांनी होणार नाही तोपर्यंत नाही.
पहिल्यांदा आमच्या लोकांना बोलावल्याशिवाय सोमवारी कोणतंही काम चालू करायचं नाही.
एक जर गाडी दिसली तर इथं उद्रेक होईल ना?
आज आम्ही शांततेने आहोत. तुम्हाला सगळ्यांना-
एक जर गाडी दिसली तर एक उद्रेक होईल.
थांबा एक मिनिट. आम्ही साहेब आता शांततेने आहोत. तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही माघार घेतो. माघार घेतो म्हणजे आज थांबतो. पण सोमवारी जर तुम्ही जर बाहेरच्या गाड्या आल्या त्या आमच्या विचाराशिवाय, आजचा दिवस आजचा दिवस आम्ही शांततेचा आज आम्ही
एक
होईल याची वाट बघू नका. मी हात जोडून विनंती करते.
सोमवारी सोमवारी कोणती गाडी बाहेर आत देता कामा नये. गाववाल्यांच्या तिथे का गेलं पाहिजे?
तुम्हाला काय समजते?
सोमवार नंतर मग उग्र आंदोलन होईल. ठीक आहे, उग्र आंदोलन आहे.
बरोबर आहे,
कारण हे स्थानिक आहे, स्थानिक आहे. बाहेर
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे म्हणतायत, ऐक ना बाळा, ए, ऐक ऐक. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. ऐका एक मिनिट, एक मिनिट.
ऐका, ऐका.
तुम्ही जे म्हणताय
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, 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 एक एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
तुला काय बोलायचं बोल.
हा युवा आहे, ही युवा पिढी आहे साहेब, ही युवा पिढी आज तरी बोलून दाखवते, उद्या हातापायीवर येता कामा नाही. ही तुमची जिम्मेदारी आहे.
माझं मत आहे,
एकदम शांततेने गाव मागायला आले, हक्काचं आहे.
ए, हेमंतभाई, ऐक ना.
पाय दिला तर चालेल का तुम्हाला? नाही ना, मग आमच्या पोटावर का पाय देताय? आमच्याच जमिनी घेऊन आमच्याच पोटावर पाय देताय तुम्ही.
ऐका ना, माझी एक विनंती आहे सर आपल्याला. आम्ही तर लोकप्रतिनिधी म्हणून इकडे आलेलो आहोत पक्षाचे, पण हे जे गाववाले जे भूमिपुत्र आले, हो हो, पण आपण पक्षाचं प्रतिनिधित्व करतोय ताई.
आम्ही पण गाववालेच आहे, आम्ही पण गाववाले.
माझं म्हणणं काय आहे, जे खरोखर जे आलेले आहेत ना आपल्या गावातली लोक, ज्यांचं पक्षाची नाही, ज्यांचा स्वतःच्या हक्काचा संबंध आहे, त्यांनी यांच्याशी बोलावं. ह्यांच्या ह्यांचं जे म्हणणं आहे ना ते तुम्ही ऐकून घ्यावं,
त्यांच्या भावना समजून घ्या.
भावना समजून घ्या.
आणि तुम्ही पोचवा वरती.
त्यांच्या भावना घ्या, तरुणांच्या घ्या.
कारण तरुण आहे ते, यंग पिढी आहे ती आताची.
तुम्ही बोला ना, गाव गाववाल्यांनी बोलणं गरजेचं आहे.
एवढंच मत आहे, आम्ही आज शांततेच्या मार्गाने आज आंदोलन केलेलं आहे, पण ह्याच्या पुढे तुम्ही जर शांततेचा आम- अपमान केला तर याच्यावर तीव्र तीव्र एवढं आंदोलन होईल का तुम्ही जरी कोणी उभे राय, माझ्या माहितीप्रमाणे उभे राय जे मुंबईला हॉटेल आहे त्याचं हे काम चालू आहे, कितीही मोठं असू दे पण गाववाल्यांच्या पुढे नाही.
एक जण बोला, म्हणजे समजत आहे.
तुम्ही आज आम्हाला पोलिसांच्या माध्यमातून दाबण्याचा प्रयत्न करत आहे, पण आम्ही पोलिसांना हे करत नाहीये. आम्ही संविधानाच्या मार्गाने आंदोलन करत आहे, समजलं का? संविधानाच्या मार्गाने आम्ही आंदोलन करत आहे आणि तुम्ही आमचा हक्क डावलण्याचा प्रयत्न
प्रत्येक वेळेस सर मी रात्री पण बोललो का ही वेळ आम्हाला भूमिपुत्रांना येते का? एरवी तुम्ही सांगता भूमिपुत्रांना मिळायला पाहिजे, मग भूमिपुत्रांच्याशी दादागिरी हेच लोक करतात आणि मग आम्ही इथे आलो की सांगतात सगळीकडे प्रसार. अरे ते गावाले अडाणी आहेत, ते गावाले दादागिरी करतात, पण आमचा अधिकार आम्हाला मागण्याचा हक्क नाही का? प्रत्येक वेळेस असं असं आमचं
मला एक म्हणायचं साहेब, आपण सर ऐका ना साहेब, पोळ साहेब, एक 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 मिनिट, एक मिनिट ऐक, एक मिनिट सगळ्यांनी ऐक. पोलीस प्रशासन पहिल्यांदा आम्ही वेळो वेळोवेळी हे बघितलंय की काही इन्फ्लुएन्स, काही फोन आल्यावरती तुम्ही एकतर्फी कारवाई करता.
गाववाल्याने येडे समजतात.
पोळ साहेब, माझा अनुभव तीन वर्षाचा हा आहे. आता राहिली गोष्ट, इकडे बीजेपी पण आहे, उबाठा पण आहे, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पण आहेत, बीजेपीचे पण आहेत, सर्व पक्षाचे, शिवसेनेचे, सगळ्यांचे आहेत. पण हा विषय गाववाल्यांचा. पण उद्या जर का गावाला तिकडे अधिकार मागायला येत असेल तर त्यांच्यावरती जर का इतर नको त्या केसेस पडत असतील कोणाच्या सांगण्यावरनं तर त्याचा उद्रेक होईल साहेब. ऐका ऐका साहेब, ऐका ना, ऐका ना साहेब, ऐका ना. मी अनेक वेळेला पोलीस आयुक्तांना भेटल्यावरती हे सांगितलेलं आहे की बाबा आम्ही पहिल्यांदा असं बघितलंय पोलीस प्रशासन एवढं हतबळ.
किती केसेस केल्या तरी आम्ही चळवळीतले कार्यकर्ते, आम्हाला काही फरक नाही पडत. केसेस करा नाही तर काही करा.
तुम्ही समजून घ्या साहेब. माझी विनंती आहे आपल्याला पोळ साहेब की असं या गावकऱ्यांवरती नको व्हायला किंवा इतर कोणावरती नाही, जे न्याय हक्क मागायला तुमच्याकडे येत आहेत विनंतीने आणि तुम्ही चुकीच्या केसेस त्यांच्यावर टाकताय आणि हे वेळोवेळी झालेलं आहे, म्हणून ह्यांचा जो उद्रेक आहे तो त्याच्याकरता आहे साहेब.
नाही नाही, अर्ज घेतले फक्त, अर्ज घेतले, अर्ज.
लेकिन गावकऱ्यांचं परमिशन काय नाही भेटत, ठाणे महानगरपालिका आणि कलेक्टर काय देत नाही,
आमची कैफियत हीच आहे की आम्ही सगळं प्रशासन असू दे, पोलीस असू दे किंवा बिल्डर असू दे, आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला रोजगार पाहिजे, आम्हाला कोणाची भीक नकोय. आम्ही स्वतः हक्काने काम करणार. आमची मुलं इथे युवा पिढी आहे, त्यांना हक्काचं काम पाहिजे, हक्काचा रोजगार पाहिजे.
काय रोजगार नाही भेटलं, पुढचं पाऊल काय असणार? तुम्ही रिअलिटी बिल्डर
अगदी बरोबर आहे. आता तरी आम्ही शांततेने आम्हाला हे लढा करण्यासाठी आमच्या गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. मग गावकरी मिळून आम्ही हा निर्णय घेऊ. जर आमच्या पोटावरच हे लोक घाला घालत असतील मग यांचं तरी पोट कसं आम्ही भरून देणार? यांचं पण पोट भरायचं कामा नाही मी ते, मग त्यांनी पोट भरायला दुसऱ्याकडे जावं.
बाहेरचे लोक इथे भरपूर तुम्ही सांगत आहे की कामं करत आहे, गावकऱ्यांचं काय कामं करणंच भेटत नाही, तर बाहेरचे लोक तर कशी हटवणार तुम्हाला इथे?
खूप मोठ्या मोठ्या कसं म्हणजे त्यांनी ते करायलाच नाही पाहिजे स्वतःहून. कारण आमची जर जर दोन लोक आमची दुसऱ्याकडे कामाला गेली तर कोणी काम देईल का आम्हाला?
नव्वद टक्के लोक तर बाहेरचीच आहेत, दहा टक्के फक्त असतील.
मग आमच्या जागेत पण आम्हाला काम नको, त्याच्यासाठी पण आम्हाला आंदोलन करायला लागतं. भाई हे काय आहे? ही निंदनीय बाब आहे.
काय आज तुम्ही बिल्डरला निवेदन दिलंय, त्यांच्या प्रतिनिधीने पुढचं पाऊल जे असणार, बिल्डर काहीतरी आक्षेप नाही घेतलं तर पुढचं पाऊल काय असणार?
मी तेच बोलली की गावकरी मिळून आम्ही पुढचं पाऊल काय असणार आहे आम्ही करणार, कारण हे आंदोलन आता थांबणार नाही, हा लढा आता आमचा थांबणार नाही जोपर्यंत आम्हाला रोजगार मिळणार नाही.
काही एक विचार करतो तुम्हाला, तुम्हाला विचारत आहे, बिल्डरला परमिशन भेटत आहे, लेकिन गावकऱ्याला बांधकामाला काय परमिशन भेटत नाही मला इथे.
हो ना, मी तेच सांगते, हीच आमची कैफियत आहे की आज ते का म्हणजे त्यांना म्हणजे तुमची एवढी मोठी तोंड आहे, तुमच्याकडे पैसा आहे म्हणून तुम्ही त्या पैशाची जीवर काही कराल, आणि आमचा गरीब माणूस आम्हाला लढा करायला लागतोय आमच्या हक्कासाठी, आमच्या पोटासाठी.
आभार आहे. अजून कोण आहे?